नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार हे आपल्या चाणक्य आणि राजकीय डावपेचसाठी ओळखले जातात. संकटात संधी निर्माण करत पवार यांनी याआधी अनेकदा मतदारसंघात राजकीय गणिते बदलून दाखवली आहेत. अशातच आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते पुन्हा सक्रिय झाले असून महाविकास आघाडीची शक्ती कमी असलेल्या मतदारसंघामध्ये नवे उमेदवार उभे करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून केला जात आहे. कोल्हापुरातून शाहू महाराज छत्रपती यांना लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी सुरू केल्यानंतर आता माढा लोकसभा मतदारसंघ शरद पवार यांच्याकडून रासपचे नेते माजी मंत्री महादेव जानकर यांना पाठिंबा दिला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शरद पवार आणि महादेव जानकर यांच्यामध्ये काल फोनवर आगामी निवडणुकीबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. महादेव जानकर हे मागील काही काळापासून भाजपसह महायुतीवर नाराज असल्याचे दिसत आहे. जानकर यांनी अनेकदा भाजपविरोधात वक्तव्य करत आपली नाराजगी जाहीरपणे व्यक्त केली आहे. त्यामुळे जानकर यांना महाविकास आघाडीकडे खेचण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार घेतला असल्याचे समजते. धनगर समाजाचे नेते अशी ओळख असलेले महादेव जानकर हे महाविकास आघाडीसोबत असल्यास काही मतदारसंघातील गणिते बदलू शकतात. तसंच मी स्वतः परभणी किंवा माढा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचं जानकर यांनी यापूर्वी जाहीर केलं होतं. परभणी मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय जाधव विद्यमान खासदार असल्याने ही जागा जानकर यांना सोडता येणार नाही. त्यामुळे शरद पवार हे माढ्यासाठी जानकरांच्या नावाचा विचार करू शकतात. 2009 पासून अस्तित्वात असलेला माढा मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यातील 4 आणि साताऱ्यातील 2 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. पहिल्या वेळी शरद पवार यांनी तर दुसऱ्यांदा 2014ला राष्ट्रवादीचे उमेदवार व माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी नेतृत्व केले. तिसऱ्या वेळी मात्र राष्ट्रवादीचा पराभव करत भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर खासदार झाले. त्यावेळी अनेक राजकीय घडामोडी घडल्या. त्यामुळे भाजपचा भाजपला विजयाचे तोंड पाहता आले. सध्या मतदारसंघातील सहाही आमदार महायुतीत आहेत. माजी मंत्री महादेव जानकर यांनी 4 दिवसापूर्वी फलटणमध्ये मोठी सभा घेऊन माढा लढवण्याची इच्छा जाहीर केली आहे. या मतदारसंघातून जानकर स्वतः उभे राहिल्यास खूप मोठा राजकीय बदल होऊ शकतो, कारण 2009च्या निवडणुकीत त्यांना 1 लाख मते मिळाली होती. आज रासपची ताकद वाढली आहे, त्यामुळे जानकर हे माढ्याबरोबरच इतर मतदारसंघात देखील भाजपला डोकेदुखी ठरू शकतात.